नमस्कार मंडळी, कसे आहात सगळेजण? मंडळी, आजचा टॉपिक ज्यावर आपण भाष्य करणार आहोत ते म्हणजे की mulala mangal ahe आणि मुलीला मंगळ नाहीये तर विवाह करणं योग्य आहे का, अशी एक समस्या आहे आणि त्याचं निराकरण कसं केलं गेलंय ते आपण आज जाणून घेणार आहोत. अधिक माहितीसाठी खाली दिलेलं डिस्क्रिप्शन एकदा अवश्य चेक करा. हिंदू संस्कृतीमध्ये लग्न जुळवताना बऱ्याच गोष्टींचा विचार केला जातो. सगळ्यात महत्त्वाची जी गोष्ट असते ती म्हणजे लग्नपत्रिका. मुलाची किंवा मुलीची लग्नपत्रिका जुळते की नाही हे पाहण्यात येतं. तसंच दोघांपैकी कोणाला मंगळ तर नाहीये ना हेही पाहण्यात येतं आणि जर तसं आढळलंच तर तो विवाह करू नये असा सल्ला दिला जातो. म्हणजे जर मुलाला किंवा मुलीला दोघांपैकी कोणालाही मंगळ असेल तर त्यांचा विवाह होणं शक्य नाही असं म्हटलं जातं. जर विवाह झाला तर जोडीदाराचं बरं वाईट होऊ शकतं असंही म्हटलं गेलंय. त्यामुळे मंगळ दोष असलेल्यांचे विवाह हे मंगळ दोष असलेल्यांसोबतच केले जातात. आता या समस्येचं निराकरण की विवाह करावा की नाही याचं उत्तर दिलंय, तर याचं उत्तर कशा प्रकारे दिलंय किंवा याची अजून थोडी माहिती जाणून घेऊया. मंगळ हा सूर्य मालिकेतील एक ग्रह जो रंगानं लाल असतो. मंगळाला ज्योतिषशास्त्रामध्ये खूप महत्त्व आहे. मंगळ हा ग्रह जो की साहस आणि ऊर्जेचं प्रतीक मानला जातो. मेष आणि वृश्चिक या राशींचा स्वामी देखील मंगळच आहे. तसेच मंगळ ग्रहाचं तत्व अग्नी हे आहे. मंगळ दोष म्हणजे जर मंगळ ग्रहाच्या चढत्या घरात चौथं घर, सातवं घर, आठवं घर, बारावं घर यामध्ये असेल तर त्या जन्मपत्रिकेमध्ये मंगळ दोष असतो असं ज्योतिषशास्त्रात म्हटलंय. मंगळ दोषाचे किंवा मांगलिक असल्यामुळे होणारे परिणाम. चौथ्या घरात मंगळ असल्यास अधिक अडचणी आयुष्यात येतात. सातव्या घरात मंगळ असल्यास वैवाहिक संबंधांमध्ये वेगवेगळ्या अडचणी येतात. आठव्या घरात मंगळ असल्यामुळे विवाहाच्या आनंदामध्ये कमतरता येते. सासू सासऱ्यांसोबतच्या नात्यामध्ये कटुता येते. बाराव्या घरात मंगळ असल्यामुळे वैवाहिक जीवन हे दुःखद, त्रासदायक असतं. रोग, विसंवाद यासारख्या समस्या आयुष्यामध्ये येतात. मांगलिक किंवा मंगळ दोष असलेल्यांच्या वैवाहिक जीवनात काय परिणाम होतात ते पाहूया. अशा लोकांचे वैवाहिक संबंध नेहमीच बाधित असतात. या दोषांमुळे जोडप्यांमध्ये भांडणं आणि दुरावा निर्माण होऊ शकतो. मंगळ असलेल्या व्यक्तीस एकटेपणा फार आवडतो आणि जेव्हा इतर कोणताही ग्रह मंगळाच्या जवळ येतो तेव्हा तो त्याच्याशी लढतो. त्यामुळे बऱ्याचदा लग्न होण्यास उशीर होऊ शकतो. ठरलेली लग्न सुद्धा मोडू शकतात. लग्न लागण्याच्या वेळी अडचणी देखील येतात. विवाह झाल्यानंतर जोडीदारासोबत दुरावा निर्माण होऊ शकतो. वैवाहिक जीवन खूपच कष्टदायक, अडचणींनी भरलेलं असू शकतं. सतत रागराग ही मंडळी करत असतात. त्याचप्रमाणे अशा व्यक्तींना रक्तविकार देखील उद्भवू शकतात. मंगळ दोषावर किंवा मांगलिक असण्यावरती काही उपाय आहेत का? तर हो, ज्योतिषशास्त्रात काही उपासना किंवा काही उपाय दिले गेले आहेत. यामुळे त्यामध्ये बदल होऊ शकतो, पण हा दोष पूर्णपणे दूर केला जाऊ शकत नाही. काही वेळा कुंभ लग्न केलं जातं आणि मग त्या व्यक्तीचं दुसरं लग्न लावून दिलं जातं. मंगळवारी लाल मसूर दान केल्यामुळे थोडाफार प्रभाव कमी होऊ शकतो. हनुमान चालिसाचं पठण करणे, शिवशक्तीची पूजा करणे, चांदीच्या वाटीमध्ये मध ठेवावा पण तो मध स्वतः खाऊ नये. शंकराला लाल फुलं देखील अर्पण करावी.
मंडळी, या सगळ्याचं तात्पर्य काय तर की हे काही साधे उपाय ज्यांना मंगळाचा प्रभाव आपण कमी करू शकतो, पण या दोषातून पूर्णपणे मुक्त तर होऊ शकत नाही. म्हणून जर एखादी व्यक्ती मांगलिक असेल किंवा तिला मंगळ दोष असेल तर त्याचं लग्न एका मांगलिक व्यक्तीशीच म्हणजेच मंगळ दोष असणाऱ्या व्यक्तीशीच केलं जातं. आधी विचारलेल्या प्रश्नात एका व्यक्तीला मंगळ आहे आणि दुसऱ्याला नाही, अशा परिस्थितीत लग्न न करण्याचा सल्ला दिला जाईल. पण जर दोघांना लग्न करायचंच असेल तर वरील काही उपाय करून त्यांचं लग्न आपण करून देऊ शकतो. पण पुढे मात्र वैवाहिक जीवनात ज्या काही अडचणी येतील त्यांना सामोरं जाण्याची दोन्ही व्यक्तींनी तयारी जरूर ठेवावी. मंडळी, आजचा भाग इथेच संपतोय. धन्यवाद.